नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हापूस आंब्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. याच्या आधी आपण सगळी केशर आंब्याबद्दल माहिती घेऊन झालेली आहे. केशर आंबा 2 वर्षाचा, 3 वर्षाचा तुम्हाला दाखवलेला आहे. आज जो आपण पाहत आहोत तो आंबा हापूस या जातीचा आहे. 3 वर्षाचं झाड आहे. झाडाची हाईट म्हणाल तर 6 फुटापेक्षाही जास्त आहे. हे आपण पाहू शकताय झाडाची हाईट कशा पद्धतीने आहे. खोडाची साईज देखील आपण पाहू शकताय. डबल बाट्यावरचं हे रोप आहे, पाहू शकता. इथं बघायला मिळेल तुम्हाला डबल बाटा आहे. डबल बाट्यावरचं हे चांगलं वाढलेलं खोड वगैरे चांगलं झालेलं असं हे हापूस आंब्याचं रोप आहे. शैलेश नर्सरीमध्ये 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत हापूस, केशर, दशेरी, लंगडा, तोतापुरी, मल्लिका, बारमाही अशा बऱ्याच जातीच्या आंब्याच्या व्हरायटीज मिळतात. तुम्ही पाहू शकताय क्वांटिटी मध्ये आपल्याकडे आंबा सगळा तयार आहे, विक्रीसाठी काढलेला आहे. बरीच विक्री आतापर्यंत आपण केलेली आहे. क्वांटिटी मध्ये आंबा जात आहे. प्रत्येक शेतकरी येऊन छोटा आंबा लावण्यापेक्षा मोठा आंबा लावण्यासाठी पसंती जास्त देतोय. जास्त करून मोठा आंब्याचा सेल आता आपल्याकडे चालू आहे. हा 3 वर्षाचा आंबा आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने वाढलेला आहे खोड वगैरे त्याचं सगळं. ही बॅग म्हणाल तर 18 इंच बाय 18 इंचाची बॅग आहे. 35 किलोची ही बॅग आहे. 35 किलो वजन आहे ह्या आंब्याच्या झाडाच्या पूर्ण त्या बॅगेसकट. आपण याआधी केशर या जातीचं सगळी माहिती घेतलेली आहे. आता हापूस या जातीची घेतलेली आहे. अजून कुठल्या झाडाची तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली कमेंट करून सांगा कुठल्या झाडाची तुम्हाला माहिती पाहायला आवडेल. व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल हापूस आंब्याची क्वालिटी आणि क्वांटिटी शैलेश नर्सरीमध्ये कशा प्रकारे आहे. व हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हापूस आंब्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. याच्या आधी आपण सगळी केशर आंब्याबद्दल माहिती घेऊन झालेली आहे. केशर आंबा 2 वर्षाचा, 3 वर्षाचा तुम्हाला दाखवलेला आहे. आज जो आपण पाहत आहोत तो आंबा हापूस या जातीचा आहे. 3 वर्षाचं झाड आहे. झाडाची हाईट म्हणाल तर 6 फुटापेक्षाही जास्त आहे. हे आपण पाहू शकताय झाडाची हाईट कशा पद्धतीने आहे. खोडाची साईज देखील आपण पाहू शकताय. डबल बाट्यावरचं हे रोप आहे, पाहू शकता. इथं बघायला मिळेल तुम्हाला डबल बाटा आहे. डबल बाट्यावरचं हे चांगलं वाढलेलं खोड वगैरे चांगलं झालेलं असं हे हापूस आंब्याचं रोप आहे. शैलेश नर्सरीमध्ये 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंत हापूस, केशर, दशेरी, लंगडा, तोतापुरी, मल्लिका, बारमाही अशा बऱ्याच जातीच्या आंब्याच्या व्हरायटीज मिळतात.
तुम्ही पाहू शकताय क्वांटिटी मध्ये आपल्याकडे आंबा सगळा तयार आहे, विक्रीसाठी काढलेला आहे. बरीच विक्री आतापर्यंत आपण केलेली आहे. क्वांटिटी मध्ये आंबा जात आहे. प्रत्येक शेतकरी येऊन छोटा आंबा लावण्यापेक्षा मोठा आंबा लावण्यासाठी पसंती जास्त देतोय. जास्त करून मोठा आंब्याचा सेल आता आपल्याकडे चालू आहे. हा 3 वर्षाचा आंबा आहे. आपण पाहू शकताय कशा पद्धतीने वाढलेला आहे, खोड वगैरे त्याचं सगळं. ही बॅग म्हणाल तर 18 इंच बाय 18 इंचाची बॅग आहे. 35 किलोची ही बॅग आहे. 35 किलो वजन आहे ह्या आंब्याच्या झाडाच्या पूर्ण त्या बॅगेसकट. आपण याआधी केशर या जातीचं सगळी माहिती घेतलेली आहे. आता हापूस या जातीची घेतलेली आहे. अजून कुठल्या झाडाची तुम्हाला माहिती हवी असेल तर खाली कमेंट करून सांगा कुठल्या झाडाची तुम्हाला माहिती पाहायला आवडेल. व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल हापूस आंब्याची क्वालिटी आणि क्वांटिटी शैलेश नर्सरीमध्ये कशा प्रकारे आहे. व हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.